शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी कोटी नमन दिगंबरा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर आहे. आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला मुठभर का होईना देता आलं पाहिजे, कारण दिल्याने कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढ वाढत होत राहते. असं दानाचं महत्त्व शिकवणारी शिवामुठ श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि महादेवाच्या कृपेसाठी खुले आकाश. ज्यावेळेस भगवान शिव स्वतः आपल्या भक्ताचे श्रवण करतात आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. आपल्याला आयुष्यात खरं तर खूप काही हवं असतं, पण त्यामधलं सर्वात मौल्यवान असतं घराचं सुख, जीवनामध्ये सौख्य आणि त्यांचं आरोग्य. आज या पवित्र पहिल्या सोमवारी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर सोमवारी शिवामुठीचे व्रत कसे करावे, पहिल्या सोमवारी शिवलिंगावर शिवामुठ कशी वाहावी आणि काय वाहावी, कोणता मंत्र म्हणावा, तसेच शिवामुठीचे काय नियम आहेत. श्रावणी सोमवारी मंदिरात खूप गर्दी असते, आपल्याला पाहिजे तशी पूजा करता येत नाही. मग सोमवारची घरच्या घरी पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, श्रावणातील सोमवारी हाच पदार्थ खाऊन उपवास सोडावा. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. यंदा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार एकूण चार आलेले आहेत. बघा, प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करून आपल्याला चारही सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामुठ व्हायची असते. श्रावण महिना हा सर्वांचा राजा मानला जातो, कारण तिथे बरेच सण व्रतवैकल्य आपण साजरे करत असतो. त्यातल्या त्यात भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा श्रद्धेचा अतिशय पवित्र महत्त्वाचा महिना मानला जातो. प्रत्येकजण आपापल्या परीने भगवान शिवशंकरांची उपासना व्रत करत असतो. कोणी रुद्राभिषेक करतं, कोणी साधा अभिषेक करतात. भगवान शिवशंकर हे भोळे शंकर आहेत, भक्तांच्या एका हाकेला धावून येतात. बघा, जन्म देण्याचे काम भगवान ब्रह्मदेवाने केले, आपण पालन करण्याचे काम भगवान श्रीहरी विष्णूकडे आहे. मृत्यू हे आपले अंतिम सत्य आहे. मोक्ष देण्याचं काम हे भगवान शिवशंकरांकडे आहे. म्हणून भगवान शिवशंकरांची उपासना आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. खरं तर मोक्ष मिळावा म्हणून भगवान शिवशंकरांची उपासना केली जाते, परंतु आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्या अडचणीही इतक्या आहेत की आपल्याला त्यांच्यासाठी सुद्धा भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचीच उपासना आराधना करायची आहे. बघा, मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा उपाय करणार असाल तर आता सध्या श्रावण महिना आहे तर मंदिरात प्रचंड गर्दी असते. मग आपण काय करतो, फक्त एक लोटा जल अर्पण करतो आणि बाकीच्या सेवा करायला तितकासा वेळ मिळत नाही. चला चला असे बोलले जाते. मग बघावे तशी मनोभावे तिथे सेवा होत नाही. म्हणून आपल्याला घरच्या घरी जर तुमच्याकडे शिवपिंड असेल तर शिवपिंडीवर अभिषेक करून पूजा करायची आहे. बघा, रुद्राभिषेक करावा असं काही नाही, तुम्ही साधा जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. बघा, श्रावण महिन्यातील पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामुठी तांदूळ हे अर्पण करायचे आहे. तांदूळ घेतानाही नेहमी अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. शिवामुठीला शिवामुष्टी असे म्हटले जाते. तसेच शिवामुठीचा अर्थ काय होतो प्रथम मी तुम्हाला ते सांगते. जसे आपण भगवान शिवशंकरांना जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो त्याचप्रमाणे शिवामुठ हा त्यांना प्रिय असणाऱ्या धान्याचा एक प्रकाराचे अभिषेकच आहे. <clears throat> प्रथम तुम्हाला सोमवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त तुम्हाला थोडेसे दूध टाकून अंघोळ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले सर्व घर स्वच्छ करून सडा रांगोळी करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण पूजेचे सर्व तयारी करून घ्यायची आहे. सर्व देवांना स्नान घालून त्यांचाही अभिषेक घालून नंतर पाण्याने स्नान घालून स्वच्छ मूर्त्या पुसून देवघरामध्ये स्थापित करायच्या आहेत. बघा, कुठलीही पूजा करताना पूजेचे सर्व साहित्य जमवून जुळवून घेतल्याने मग आपल्याला सारखे सारखे उठावे लागत नाही आणि पूजासुद्धा आपली सुफळ संपूर्ण प्रसन्नतेने होते. पूजेची सुरुवात नेहमी दिवा लावून करायची. तर श्रावणी सोमवारचं हे शिवामुठीचं हे व्रत असतं. तर विवाहित स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर संपूर्ण पाच वर्ष हे करायचं असतं आणि पाचव्या वर्षी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं असतं. म्हणजे एखादीचं लग्न झालं आणि लग्नाचा पहिलंच वर्ष आहे तर तेव्हा हे व्रत सुरू करावे आणि पाच वर्ष करून पाचव्या वर्षी त्याचे उद्यापन करावे. पण ज्यांना हे कधीच माहीत नव्हतं आणि आजपर्यंत त्यांनी केलेले नाही तर आपले वय कितीही असू द्यात किंवा आपले लग्न होऊन कितीही वर्ष झालेले असले तरी पण हे व्रत आपण करू शकतो. पाच वर्षात काय, जोपर्यंत तुम्ही श्रावणी सोमवार व्रत करता त्याच पद्धतीने प्रत्येक श्रावणामध्ये कितीही वर्ष हे शिवामुठीचं व्रत करू शकता. कारण आपण भलेही श्रावण सोमवारचं व्रत करतो, पूजा करतो, त्यामध्ये शिवामुठ वाहणे हे आलेच. त्यामुळे पाच वर्षापेक्षा तुम्हाला कायमस्वरूपी करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. पण नियम म्हणून मी एक मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली की नवीन विवाहित महिला लग्न झाल्यानंतर पाच वर्ष हे व्रत करत असतात. प्रथम या व्रतामध्ये आता हे श्रावण सोमवारपासूनच करायचं आहे. त्यामुळे सोमवारची आणि शिव शिवामुठीच्या व्रताची पूजा एकच आहे. त्यामुळे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्याला गंध फूल वाहून नमस्कार करावा. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. आपल्या उजव्या हात तळहातावर थोडेसे पाणी घ्यायचे, गोवन करायचे म्हणजेच गोकर्ण मुद्रा मुद्रा करण्याची, म्हणजे आपल्याला आपल्या हातामध्ये पाणी टिकून ठेवता येते. त्यामध्ये एक फूल घ्यायचं, त्यानंतर आपलं नाव सांगायचं, आपल्याला हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे तो सांगायचा. त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर पुन्हा डाव्या हाताने आपल्या उजव्या तळ हातामध्ये पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे तीनदा म्हणून तीन वेळेस पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर दोन वेळेस परत उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं. त्यानंतर म्हणायचं ओम नारायणाय नमः, ओम शंकराय नमः. तर याला म्हणतात आचमन करणं. आणि तळ हातावर घेतलेले ते पाणी पुन्हा पिऊन घ्यायचं. संकल्प करताना जे पाणी तुम्ही ताटामध्ये सोडले होते तर ते तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या घराजवळ असणाऱ्या झाडाखाली अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, फक्त ते जल तुळशीला घालायचं नाही. यानंतर बघा, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितले होते की सर्वप्रथम देवी देवतांच्या आपल्याला मूर्त्या स्वच्छ धुवून देवघरामध्ये मांडून त्यांची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची पिंड घेऊन त्यांचा अभिषेक करायचा आहे. बघा, आपल्याला प्रथम सर्व देवी देवतांची का पूजा करून घ्यायची आहे, कारण कोणतीही पूजा म्हटली की प्रथम आपल्याला श्री गणेशाला मान द्यावा लागतो आणि श्री गणेशाचीच पूजा करावी लागते आणि शिवलिंगाची सर्वात शेव शेवटी पूजा करायची आहे. दररोजच्या पू देवपूजेमध्ये सुद्धा आपल्याला शिवलिंगाची सर्वात शेवटी पूजा करायची असते, असा नियम आहे. आता शिवलिंगाची पूजा करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिवलिंग असणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर पहिल्या श्रावण सोमवारी तुम्हाला शिवलिंगाची स्थापना करून घ्यायची आहे. आता प्रथम तुम्ही शिवलिंगाला स्वच्छ पाण्याने एक तांब्या जल अर्पण करा. त्यानंतर दही, दूध, तूप, साखर असे पंचामृताने अभिषेक करा. बघा, तुम्ही जर फक्त कच्च्या दुधाने जरी अभिषेक केला तरीही चालेल, फक्त तुम्हाला तापलेले दूध घ्यायचे नाही. तुम्ही काय करता, दूध तापवतात, त्यानंतर थंड करता आणि त्याने अभिषेक करता, तर ही चूक आहे, चुकीचे आहे. भगवान शिवशंकरांना नेहमी थंड पदार्थानेच अभिषेक करायचा असतो. थंड पदार्थ त्यांना अर्पण केले जातात. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक करा. आणि आता बघा, हा अभिषेक करत असताना आपल्याला पंचामृत स्नानम समर्पयामी, सुधरमूर्तम स्नानम समर्पयामी असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप मुखामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकाराचे कटू विचार, वाईट विचार येत नाही. भगवंताचे जे नामस्मरण आहे ते सदैव आपल्या मुखामध्ये असावे. त्यानंतर एखाद्या पितळेचे भांडे, ताट घेऊन त्याच्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवून भगवान शिवशंकरांचे शिवलिंग स्थापित करून घ्या. त्यानंतर चंदनाने भगवान शिवशंकरांना त्रिपुंड लावा. आता बघा, भगवान शिवशंकरांना प्रथम आपल्याला भस्माचं अर्पण करायचं असतो. भगवान शिवशंकरांना भस्म अतिप्रिय आहे. भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताजे असावे. म्हणजे काय, जे आपण धूप लावतो त्याचा जो गरम गरम भस्म असतो तर तो भस्म वाहण्याचे विशेष नियम आहे. बघा, जर तुम्ही अगोदरच भस्म आणलेला असेल किंवा अगरबत्तीचा धुपाचा तो भस्म तयार करून ठेवलेला आहे तो व्हायचा तरीही चालतो, पण धर्मशास्त्रामध्ये जो काही नियम असतो त्यामध्ये जे काही सांगण्यात येते तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. भस्म लावताना आपल्याला अगदी तीन बोटानेच ब्रह्मा विष्णू महेश असा भस्म लावायचा असतो. आपली कितीही छोटी शिवपिंड असेल तर त्या तीन बोटानेच आपल्याला भस्म लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर रुद्राक्षाची माळ असेल तर शिवलिंगावरती अर्पण करावी, कारण जेणेकरून जेव्हा जेव्हा आपल्याकडे शिवलिंगाच्या पूजेमध्ये काही साहित्य उपलब्ध होत नसतं पण आपल्याकडे रुद्राक्षाची माळ जरी असली ना तरी ती सर्व गोष्टींची कमतरता भरून काढते. कारण शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपल्याला धोत्र्याचे फूल, फळ, बेलाचे पान, बेलाचे फळ, पांढरी फुले लागतात. जर हे तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुमच्याकडे जे जे साहित्य आहे त्या साहित्याने श्रद्धेने आणि विश्वासाने भगवान शिवशंकरांची पूजा केली तर भगवान शिवशंकर हे भोले भंडारी आहेत, ती तुमची नक्की इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आता बघा, शिवलिंगावर शिवामूठ कशी व का व्हावी? भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीच्या मुठभर धान्याचा अभिषेक करण्याची आणि भगवान शिव आणि आपण वाहतो ते त्यांच्या आवडीचे मुठभर धान्य या दोन्ही गोष्टीच्या संयोगावरून शिवामूठ हा शब्द तयार झालेला आहे. श्रावणामध्ये जितके सोमवार येतात त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ शिवलिंगावरती वाहिली जाते आणि त्यावेळेस शिवामुठीचा मंत्र देखील म्हटला जातो. आपल्या उजव्या तळहाताच्या मुठीमध्ये धान्य घ्यायचे, त्याच्यावरती थोडेसे पाणी शिंपडून थोडं थोडं अगदी किंचित धान्य त्या शिवलिंगावरती पडेल असे करत करत ते सर्व धान्य शिवलिंगावरती पडेपर्यंत आपल्याला ती शिवामूठ व्हायची असते. आपल्याला सगळे धान्य व्हायचे नसते. बघा, शक्यतो प्रयत्न करावा की आपण प्रत्येक सोमवारी सांगितलेले शिवामुठीचे तेच धान्य शिवलिंगावरती वाहिले पाहिजे, कारण शास्त्रामध्ये त्या धान्याचा सुद्धा काही अर्थ आहे. ते धान्य वाहण्याचा अर्थ काय तर तांदूळ चंद्र, तीळ शनी, मूग बुध, जव राहू, सातू केतू ग्रहांचे प्रतीक आहेत. श्रावणातील पहिल्या सोमवारी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीची शिवामूठ अर्पण करताना आपल्याला ते मुक्याने अर्पण न करता त्यांचा एक मंत्र म्हणायचा आहे. जसं की आपल्याला सर्वात ज्ञात असलेला ओम नमः शिवाय, तसेच ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र म्हणू शकता. नमः शिवाय शां शांतना शांताय पंचवक्त्राय शूलिने शृ शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा मंत्रसुद्धा म्हटला जातो. हा मंत्र लक्षात राहत नसेल किंवा अवघड वाटत असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. तसेच कथेप्रमाणे सोमवारी शिवामूठ वाहताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भाव ननंद जावा भरतारा नावडती आहे ती ना आवडती कर रे देवा किंवा यापैकी तुम्हाला काहीच म्हणता नाही जमले तर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांचे नाव घेत घेत तुम्ही त्यांना सांगू शकता आणि ती शिवामुठ अर्पण करू शकता. बघा, अर्थातच भगवान शिवशंकर हे भोले आहेत. आपण कुठलीही श्रद्धेने केलेली गोष्ट आपल्याला नक्की मिळते. फक्त त्यांच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकाराची चूक करायची नाही. कळत न कळत काही चूक झाली तर माफी मागायची. आपली इच्छा आपण त्यांना सांगितली तर ते नक्कीच पूर्ण करतात. शिवामुठ वाहिल्यानंतर शिवलिंगाला नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. आता बघा, नैवेद्यासाठी जे पदार्थ सांगितले त्यापैकी कोणताही एक पदार्थ ठेवा. नैवेद्यामध्ये बघा, साखरेचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य, फळाचा नैवेद्य दाखवू शकता. आणि तुम्ही अगदी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा केलेली असेल आणि तुम्ही उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवलेले असतील, शक्यतो कांदा, लसूण, मीठ विरहित पदार्थ बनवावेत. त्यामध्ये ही पदार्थ बनवले आहेत ते तुम्ही भगवान शिवशंकरांना दाखवू शकता. शक्यतो श्रावण सोमवारी उपवास सोडताना कारल्याची भाजी खावावी असे शास्त्रात विशेष म्हटले आहे. पारंपरिक गोष्टी आहेत, त्याचं असं महत्त्व आहे की आपल्या जीवनामध्ये ज्या काही कडू गोड गोष्टी घडत आहेत त्यांची आपल्याला एक प्रकारे जाणीव राहावी, त्यातून आपण काहीतरी शिकावे, आपण आपली पुढील वाटचाल करत राहावी. म्हणजे जीवन हे जे आहे ते कडू गोड चांगल्या वाईट घटनांनी भरलेले आहे आणि म्हणूनच त्याला आपण जीवन म्हणतो. म्हणून प्रत्येक सोमवारी विशेष करून कारल्याची भाजी तुमच्या जेवणामध्ये आणि नैवेद्यामध्ये असावी. तर मैत्रिणींनो, आत्ता आपण काही श्रावण सोमवारचे शिवपुराणातील विशेष प्रभावशाली उपाय बघणार आहोत. नंबर एक, सोमवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा करता त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शक्यतो प्रदोष काळातच भगवान शिवशंकर हे सूक्ष्म सूक्ष्म स्वरूपात जागृत असतात, पृथ्वी तलावावर भ्रमण करतात, म्हणून शंकराच्या पूजेचा उत्तम काळ हा प्रदोष काळ मानला जातो. तर काय करायचं आहे, तुम्हाला अकरा अखंड तांदूळ उजव्या तळहातामध्ये घ्यायचे आहे आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते तांदूळ भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहेत. ज्यावेळेस आपण शिवामुठ अर्पण करतो त्या पद्धतीने हे तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर भगवान शिवशंकरांना मनापासून प्रार्थना करायची आहे, माझ्याकडे ज्या काही आर्थिक अडचणी आहेत किंवा माझ्याकडे पैसा येतो एका बाजूने, परंतु जाण्याचे मार्ग अनेक आहेत, अशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तसेच अशी ही प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे प्राप्त लक्ष्मी सदैव राहू दे. नंबर दोन, शिवपुराणात सांगितलेला हा विशेष महत्त्वपूर्ण उपाय आहे. तुम्ही खूप मोठ्या आर्थिक परिस्थितीची सामना करत आहात तर श्रावणातील चारही सोमवारी हा उपाय केला तर अतिउत्तम. काय करायचे आहे, तांब्याचा एक कलश भरून घ्यायचा आहे आणि भगवान शिवशंकरांना आपण जेव्हा जल अर्पण करत असतो तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे.
हा मंत्र खूप प्रभावशाली आणि शक्तिशाली आहे. तो मंत्र असा आहे की रूपम देहिम यशोदम देहिम भोगम देहिम शंकरम भक्तिमुक्ती फलम देहिम ग्रहित वर्ग नमस्तुते. हा एक मंत्र आहे. हा मंत्र अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, एकावन्न वेळेस म्हणा, एकशे आठ वेळेस म्हणा. हा मंत्र अभिषेक करत करत म्हणायचा आहे. आता आहे अभिषेक केलेला ज जल, पात्रातील जल काय करायचे तर कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, फक्त तुळशीला हे जल अर्पण करायचे नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.